yawal शहर व तालुक्यात दिनांक बारा april शुक्रवार रोजी सायंकाळी पाच वाजेपासून सुमारे पाऊण तास पावणे सहा वाजेपर्यंत वादळी वाऱ्यासह गारपीट आणि विजेच्या कडकडाटासह पाऊस झाला. यामध्ये मोठ्या प्रमाणावर शेती क्षेत्रात नुकसान झाले आहे. अनेक ठिकाणी शेत शिवारात वृक्ष कोसळले आहे. त्याचप्रमाणे sakali या गावातील काही घरावरची पत्रे उडाली आहेत, तर बोराळे या गावात श्रीराम मंदिरात सुरू असलेल्या सप्ताहातील मंडपांची देखील तारांबळ उडाली आहे. मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याची शक्यता या वादळी पावसामुळे वर्तवण्यात येत आहे. दरम्यान महसूल प्रशासनाकडून पंचनामा केल्याच्या नंतर शेती क्षेत्रात किती नुकसान झाले आहे हे स्पष्ट होणार आहे. yawal शहर आणि तालुक्यात बारा april शुक्रवार रोजी सायंकाळी पाच वाजेपासून वादळी वाऱ्यासह गारपीट आणि विजेच्या कडकडाटासह पाऊस झाला. यामध्ये yawal तालुक्यातील sakali येथे सय्यद रऊफ हुकुमत अली यांच्या घरावरची पत्रे अक्षरशः उडून गेले, त्यांचे घर उघड्यावर पडले आहे. त्याचप्रमाणे yawal शहरात विविध भागामध्ये वादळी वाऱ्यासह गारांचा पाऊस झाला. गारपीट झाल्यामुळे केळी पिकाचे नुकसान मोठ्या प्रमाणावर होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तसेच इतर पिकांना देखील त्याचा फटका बसणार आहे. त्याचप्रमाणे ग्रामीण भागात बोराळेसह चुंचाळे परिसरात अनेक शेतातील वृक्ष कोसळले आहे, विद्युत खांब कोसळली आहेत. तसेच kingaon येथील बाजार समितीच्या उपबाजारपेठमध्ये सुकण्यात टाकलेला मका हा उचलण्याची तारांबळ उडाली होती. अचानक दाखल झालेल्या या पावसामुळे शेतकऱ्याचा शेतमाल तसेच व्यापाऱ्याचा शेतमाल याचे देखील नुकसान झाले आहे. तर बोराळे या गावात श्रीराम मंदिरामध्ये सप्ताह सुरू होता. या सप्ताहात लावलेले मंडप हे उडून गेले. मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी मंदिराचे देखील नुकसान झाले आहे. एकूणच आता तहसीलदारांच्या वतीने या पावसानंतर शेती क्षेत्रातील पाहणीचे आदेश झाल्यानंतर कुठे कसे आणि किती प्रमाणामध्ये नुकसान झाले आहे हे स्पष्ट होणार आहे.
गारा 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 गारा.
ओ बाबा बाग गेला रे बाबा, आमच्या बाग गेला ना रे बापा. लाव रे बाळा, लाव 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 रे, ती मा लाव रे.
सगळ्यांना घे, मला पण घे.
हरिनाथ नारायण वासुदेव. सकाळी माय लवकर.
इथं झालेला आहे वारावांच्या चक्रातून.
माहिती ते एका पत्रोडी गेली केले मागायले.
एकोणीसशे पस्तीस पासूनची सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी आता यावलकरांच्या सेवेसाठी एका भव्य नव्या दालनातून समोर येत आहे. yawal शहरात सोने, चांदी, हिरे, मोतीचे भव्य असे दालन मे दगडू केशवसेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्स शहरातील गवत बाजारात याचे भव्य आणि थाटात शुभारंभ होत आहे. yawal शहरात मागील शतकापासून सोन्यासोबत दिलेला विश्वास आणि या विश्वासाची गुढी या गुढीपाडव्याला पुन्हा नव्या थाटात उभारली जात आहे. yawal शहरातील गवत बाजारात मेन रोडावर मे दगडू केशवशेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्सचे थाटात शुभारंभ होत आहे.